दादा, नाव तुमचं?
सुधीर.
tripurari purnima का साजरी केली जाते?
नाही मॅडम, नाही मला.
नाही माहिती तुम्हाला. tripurari purnima का साजरी केली जाते? tripurari purnima हा सण का साजरा केला जातो? नाही माहिती. याच्या मागची कथा? tripurari purnima सण का साजरा केला जातो?
त्रिपुरारी सण.
पौर्णिमा, पौर्णिमा, पुनव.
हा, त्रिपुरासुर अक्षराला न- शंकर प- परमेश्वराला मारला तेच ना.
हा, बरोबर आहे. कथा काय कथा आहे बरं ती?
कथा तर न- विश्लेषण तर पूर्ण करता येणार नाही, पण काय आहे, त्रिपुरासुर जो राक्षस होता त्याला शंकराने
त्रिपुरासूर हा राक्षस होता. त्रिपुरा त्रिपुरासूर हा राक्षस होता.
त्याला हा हा त्याला
त्याने कठीण तप करून ब्रह्मदेवाजवळ वर मागितला की मला कुणाचेही भय असणार नाही, आणि तो सगळ्यांना त्रास द्यायला लागला.
नाही. हो
त्याची तीन राज्य होती आणि तिला तटरक्षक तट होते चांगले मोठे सुरक्षित असे, ते कोणी भेदू शकत नव्हतं. मग देवांना त्रास व्हायला लागला त्याच्या सगळ्या त्या उचापतींचा. मग त्यांनी शंकराकडे, भगवान शंकरांकडे गेले, त्यांच्याकडे त्यांनी वर मागितला, त्यांची मदत मागितली. तेव्हा शंकराने त्रिपुरासुराला जाळून टाकलं आणि ही घटना घडली कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी, म्हणून त्या दिवसाला tripurari purnima असं म्हणतात.
हो म्हणून कार्तिके कार्तिके कोणी कार्तिकी पौर्णिमा म्हणतात, कोणी tripurari purnima म्हणतो.
हा, त्रिपुरारी का म्हणतात हा माझा प्रश्न होता.
त्रिपुरारी म्हणजे का, त्रिपुरासुर असुराला मारला म्हणून ते.
सुराचा वध झाला त्या दिवशी. मित्रांनो, हेच होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर.